नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan Shinde knowledge bridge YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय व्हिजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा तसेच शिष्यवृत्ती, मंथन, BTS, I am winner इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा भाषा विषयाचा उतारा आपण पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक 11 पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण 10 उतारे आणि त्यांची स्पष्टीकरणासह उत्तरे पाहिलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही 10 उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरण तुम्ही जर पाहिले नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा गोवर्धन शिंदे नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलवर सर्व उतारे तुम्हाला पाहायला मिळतील. मी आपल्या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती एक प्लेलिस्ट बनवलेली आहे नवोदय 2025 म्हणून. त्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत झालेले सर्व क्लास दिसतील, ते तुम्ही पाहू शकता. तसेच आपण सराव चाचण्या घेत आहोत. बरेच विद्यार्थी खूप छान सराव चाचण्या सोडवत आहेत, नियमित सोडवत आहेत. माझ्याकडे सर्व रेकॉर्ड येत असतं, हे लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रांनो, कोणी किती वाजता चाचणी सोडवली, किती गुण मिळाले, कोणत्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं, कोणत्या प्रश्नाचं उत्तर चुकलं, ओके, चाचणी किती वेळ सोडवली, सगळं रेकॉर्ड माझ्याकडे उपलब्ध असतं. आणि म्हणून मला याचा आनंद होत आहे की तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात. अशाच पद्धतीत अभ्यासामध्ये सातत्य जर तुम्ही ठेवलं तर निश्चितपणे तुम्ही नवोदय विद्यालयास प्रवेशपात्र होऊ शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक 11कडे. ज्या विद्यार्थ्यांनी आज दिलेली पाठवलेली चाचणी सोडवली नसेल त्यांनी चाचणी सोडवा. मला वाटते बऱ्याच विद्यार्थ्यांनी चाचणी सोडवलेली आहे. काही विद्यार्थी चाचणी सोडवायची झाली असतील त्यांनी हा क्लास संपल्यानंतर लगेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चाचणीची लिंक मी दिलेली आहे. तसेच आपल्या ग्रुपवर सुद्धा चाचणीची लिंक दिलेली आहे, ते तुम्ही अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये, 5 मिनिटाच्या आत सोडवा, कारण तशा पद्धतीने मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला 5 मिनिटाच्या आतच चाचणी सोडवायची आहे. आणि म्हणून वेळ लावून आतापासूनच त्या चाचण्या सोडवत चला. कोणतरी टाकलं होतं की 20 पैकी 20 गुण मिळाले असं कोणतरी टाकलं होतं. छान, अभिनंदन बेटा. ज्यांनी चाचणी सोडवली, एकही प्रश्न चुकला असेल किंवा सगळे बरोबर आले असतील त्यांचं अभिनंदन.
ओके सर, मी करणार आहे. ओके, चाचणी क्लास झाल्यानंतर सोडवा. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपला उतारा क्रमांक 11 कडे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतारा वाचूया. ओके, देवकर काय म्हणते, 20 पैकी 20 पडले. ठीक आहे. चिमनकर सुद्धा काय म्हणत आहे, 20 पैकी 20. कितव्या चाचणीमध्ये बेटा? सराव चाचणी क्रमांक 5. ओके, चिमनकर, अनुराधा. ओके, आपल्या आईवडिलांचं नाव, आईचं नाव असू शकतं, बहिणीचं नाव असू शकतं, आपलं नाव टाकत चला. ओके बेटा, चला. रुपाली 20 पैकी 20. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता कोणीही कमेंट करणार नाही, फक्त आवाज क्लिअर येत असेल तर एकदा येस म्हणा. ओके, भगत काय म्हणत आहे, 20, अपेक्षा 20 पैकी 18. ठीक आहे, प्रामाणिकपणे सांगा कारण माझ्याकडे रेकॉर्ड आहे, लक्षात ठेवा. वाटलंच तर तुम्हाला मी दाखवेन पण. लावण्य 20 पैकी 20. छान. एक वेळेस, दोन वेळेस, तीन वेळेस प्रयत्न करा, हरकत नाही. कुठे चुकत आहे ते पहा, चुकलेला प्रश्न पुन्हा एकदा उतार्यामध्ये पहा, अशा पद्धतीने सराव करत चला. चला, आवाज क्लिअर येत आहे, परंतु अमृता काय म्हणत आहे, नो म्हणत आहे. तुमच्या मोबाईलचा आवाज वाढवा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. आता क्वालिटी कसं वाढवायचं हे मी रोज सांगणार नाही. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण प्रश्न आणि पर्याय वाचूया, मग नंतर हे प्रश्न पर्याय डोक्यात ठेवून उतारा वाचूया आणि मग नंतर पुन्हा प्रश्नांची उत्तरे सोडवूया. प्रश्न पहिला तुमच्या समोर थोडंसं मोठं करतो. प्रत्येक जण गोदावरी सुपर मार्केटकडे आकर्षित होत होता कारण, पहा एखादं सुपर मार्केटचं उदाहरण, एखादी बातमी आहे, एखाद्या ऍक्सिडेंटचं उदाहरण, एखाद्या चांगल्या गोष्टीचं समारंभाचं, अशा पद्धतीचे उतारे परीक्षेमध्ये येत असतात. चला, प्रत्येक जण गोदावरी सुपर मार्केटकडे का आकर्षित होत होता? कारण पर्याय ए, महिन्यातून एकदा तिथे ग्राहकांना फुकट माल मिळत असे. बी, आठवड्यातून एकदा तिथे वस्तू स्वस्त मिळतात. सी, आठवड्यातून एकदा तिथे एका ग्राहकाला फुकट माल मिळायचा. आणि डी, आठवड्यातून एकदा तिथे दोन ग्राहकांना फुकट माल मिळायचा. पहा, पर्याय सगळे सारखेच वाटतात, परंतु उतारा वाचल्यानंतर कन्फर्म पर्याय किंवा योग्य पर्याय कोणता आहे तो आपल्याला नंतर शोधायचा आहे, आताच उत्तर द्यायचं नाही. प्रश्न तुमच्या समोर चिमनकर बेटा, फक्त आता प्रश्न आणि पर्याय वाचा. सौ जोशी यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी भरून गेले होते कारण, पर्याय ए, त्यांना खरेदी करायला आवडायचे. बी, आपण भाग्यशाली विजेती ठरू अशी त्यांना आशा वाटायची. सी, त्यांनी खरेदी संपवली आणि त्या सुपर मार्केटमधून निघाल्या. आणि डी, त्यांनी आशा सोडून दिली.
आता उत्तर आपण नंतर पाहणार आहोत. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, सौ जोशी सुपर मार्केटमध्ये का परतल्या? पर्याय ए, त्यांची खरेदी संपली नव्हती. बी, त्या आपली पिशवी विसरल्या होत्या. सी, त्या साखर खरेदी करायला विसरल्या. आणि डी, त्यांनी चहा खरेदी केला नव्हता. ओके, आता good morning, good night, good evening हे सगळं काहीच करू नका, फक्त उतार्याकडे लक्ष द्या. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक 4, व्यवस्थापकाने सौ जोशी यांचे अभिनंदन केले कारण? पर्याय ए, त्या त्यांच्या भाग्यशाली ग्राहक बनल्या होत्या. बी, त्या वारंवार सुपर मार्केटमध्ये जात. सी, त्यांनी लॉटरी जिंकली होती. आणि डी, त्यांच्याजवळ पैशांनी भरलेली पिशवी होती. कशामुळे अभिनंदन केलं माहित नाही आपल्याला, परंतु उतारा वाचल्यानंतर नक्कीच समजणार आहे. आता शेवटचा प्रश्न, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5, व्यवस्थापकाने ती चांगली बातमी सांगितल्यावर सौ जोशी यांची काय प्रतिक्रिया झाली असेल? आता कोणती चांगली बातमी आणि मग प्रतिक्रिया कशी झाली उतार्यामध्ये आपल्या लक्षात येणार आहे, परंतु अगोदर प्रतिक्रिया काय आहे ते वाचून घेऊया आपण. पर्याय ए आनंदी, बी रोमांचित, सी नाराज आणि डी उदासीन. विद्यार्थी मित्रांनो, आता या 5 प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा एकदा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे. मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. हा आपला उतारा क्रमांक 11 आहे. वेगवेगळ्या पुस्तक, वेगवेगळ्या पेपरमधील किंवा स्वतः तयार केलेले काही उतारे अशा पद्धतीने आपण उतारे घेत असतो. लक्षात ठेवा, कुठल्याही एका पुस्तकातील नाही. तुम्हाला उतारा लिहून घेण्याची आवश्यकता नाही, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. प्रश्न मात्र वहीमध्ये लिहिलेले पाहिजेत. विद्यार्थी मित्रांनो, आता मी उतारा मोठ्याने वाचतोय, तुम्ही सुद्धा वाचा, जेणेकरून आपण आता वाचलेल्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला शोधायची आहेत. गोदावरी सुपर मार्केटमध्ये गेलेल्या कोणाचीही केवळ एक मोठी महत्वाकांक्षा असायची. आता गोदावरी सुपर मार्केट कुठलंही नाव असू शकतं, तुमच्या घराच्या शेजारी पण असू शकतं. सुपर मार्केट खरेदीकरिता पैसे खर्च करावे न लागणारा भाग्यवान बनणे. पहा, कोणती महत्वाकांक्षा असायची? खरेदी करता पैसे न खर्च न करणे म्हणजेच फुकट माल मिळणे.
तसा भाग्यवान बनण्याची प्रत्येकाची महत्वाकांक्षा असायची, कारण हेच तर अगदी प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूस असलेल्या सूचनेने आश्वासन दिलेले होते. पहा, हेच आश्वासन कुठं दिलं होतं की या सुपर मार्केटच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला एक सूचना दिली होती आणि त्यामध्ये लिहिलं होतं, खरेदीकरिता पैसे खर्च न करावे लागणारा भाग्यवान बना. त्यात काय म्हटलं होतं पहा, लक्षात ठेवा, आठवड्यातून एकदा आमच्या ग्राहकांपैकी, पहा खूप महत्वाचं वाक्य आहे, यावर प्रश्न विचारलेला आहे. आठवड्यातून एकदा आमच्या ग्राहकांपैकी एकाला फुकट माल मिळेल. हा तुमचा भाग्यशाली दिवस असू शकेल. पहा, त्या सूचनेमध्ये काय लिहिलं होतं, आठवड्यातून एकदा. सौ जोशी यांनी अनेक आठवडे आपल्या नशिबाची परीक्षा पाहिली. सौ जोशी किंवा कुणी असू शकतं, एक उदाहरणासाठी म्हणून घेतलेलं आहे, मध्ये कुणी असतील तर कृपया, हा मला काय म्हणायचं तुम्हाला लक्षात आलं असेल. सौ जोशी यांनी अनेक आठवडे आपल्या नशिबाची परीक्षा पाहिली. त्यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी भरून गेले, पण त्यांनी आशा सोडली नाही. पहा, कशामुळे त्यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी भरून गेले होते? त्यांना वाटलं की आपण एक नशीबवान भाग्यशाली ग्राहक बनू आणि म्हणून त्यांनी खरेदी करत गेल्या. परंतु काय झालं पुढे पाहूया. परंतु त्यांनी आशा सोडली नाही. एका शनिवारच्या सकाळी सौ जोशी यांनी आपली खरेदी संपवली. एका शनिवारी असंच सौ जोशी खरेदी करण्यासाठी गेल्या, त्यांनी खरेदी संपवली आणि त्या सुपर मार्केटमधून निघाल्या तेव्हा नेमके त्यांच्या लक्षात आले की त्या चहा खरेदी करायच्या विसरून गेल्या होत्या. पहा, एवढं खरेदी करून सुद्धा त्यांनी चहा खरेदी करायचा विसरला होता. त्या परत फिरल्या, त्यांनी चहा खरेदी त्यांनी चहा खरेदी केला आणि पैसे भरण्याच्या टेबलाकडे त्या गेल्या. परत त्या वापस त्या सुपर मार्केटमध्ये गेल्या आणि त्यांनी चहा खरेदी केला आणि काउंटरवर पैसे भरण्यासाठी गेल्या. व्यवस्थापक त्यांच्या जवळ आला आणि म्हणाला, बाईसाहेब, मला तुमचे अभिनंदन करायचे आहे. अचानक तो व्यवस्थापक त्यांच्या जवळ आला आणि काय म्हणाला, बाईसाहेब, मला तुमचे अभिनंदन करावयाचे आहे. आपण आज आमच्या भाग्यशाली ग्राहक आहात आणि तुमच्या पिशवीत जे काही आहे ते फुकट आहे.
आणि काय झालं असेल, ज्या आशेने त्या खरेदी करत होत्या ती त्यांची आशा, महत्वाकांक्षा, त्यांची जी इच्छा होती ती आज पूर्ण झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने छानसा उतारा तुमच्या पण डोळ्यासमोर तो प्रसंग आला असेल. तुम्ही कुठल्या तरी मार्केटमध्ये, सुपर मार्केटमध्ये जाता आणि त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीच्या सूट असलेल्या काही सवलती असलेल्या काही डिस्काउंट असलेल्या वस्तू ठेवलेल्या असतात, काही ऑफर असतात. त्या ऑफरच्या दृष्टीने ऑफर पाहून आपण खरेदी करत असतो. परंतु यामधून काय शिकायचं हे आपल्या लक्षात आलं असेल. आता आपण प्रश्न पाहूया. प्रत्येक जण गोदावरी सुपर मार्केटकडे आकर्षित होत होता कारण पर्याय ए, महिन्यातून एकदा तिथे ग्राहकांना फुकट माल मिळत असे. बी, आठवड्यातून एकदा तिथे वस्तू स्वस्त मिळतात. सी, आठवड्यातून एकदा तिथे एका ग्राहकाला फुकट माल मिळायचा. आणि डी, आठवड्यातून एकदा तिथे दोन ग्राहकांना फुकट माल मिळायचा. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी म्हटलेला आहे. ओके, अथर्व, श्लोक, राधिका, पार्थ, अपेक्षा, कान्हेरे नाव लिहित चला बेटा. श्रेयश, सस्मित ना, ओके, लावण्य, मयुरेश, आरुषी, स्वामी, वैष्णवी. प्रश्न क्रमांक लिहित चला बेटा. तुम्ही कोणत्या प्रश्नाचं उत्तर देत आहात ते मला समजेल. प्रणाली, स्वरूप, तनुश्री का तनुश्री, सॉरी, आयुष, स्वरा, प्रांजल. सर तुम्ही छान शिकवता, धन्यवाद बेटा. प्रश्न क्रमांक पहिला, ऑप्शन क्रमांक सी. ओके, जाधव, मनस्वी, नेत्रा, स्वामी, स्वरा, भगत, ओके, संगेवार. नाव लिहित चला बेटा. पर्याय क्रमांक सी हे उत्तर बरेच विद्यार्थी देत आहेत आणि अगदी बरोबर आहे. प्रत्येक जण गोदावरी सुपर मार्केटकडे का आकर्षित होत होता, त्याचं कारण काय होतं? काळजीपूर्वक चारही पर्याय वाचा. महिन्यातून एकदा तिथे ग्राहकांना फुकट माल मिळत होता का? महिन्यातून नाही, आठवड्यातून होय. परंतु आठवड्यातून एकदा तिथे वस्तू स्वस्त मिळत होत्या का? स्वस्तचा उल्लेख नाही, म्हणजे हा पण पर्याय होणार नाही. आठवड्यातून एकदा तिथे एका ग्राहकाला फुकट माल मिळायचा हे उत्तर होऊ शकतं. परंतु चौथा पर्याय सुद्धा वाचून पहा. आठवड्यातून एकदा तिथे दोन ग्राहकांना फुकट माल मिळायचा. दोन ग्राहकांना मिळत होता का? नाही, एका ग्राहकाला फुकट माल मिळायचा. आणि म्हणून पर्याय क्रमांक सी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक सी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. चला, very good. Lavanya, Varad, Siddhi, Shyam, okay, Ayush, very good बेटा. चला रुपाली, नाव लिहित चला, आपलं स्वतःचं नाव लिहा. पुढचा प्रश्न तुमच्या समोर.
सौ जोशी यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी भरून गेले होते कारण? पर्याय ए, त्यांना खरेदी करायला आवडायचे म्हणून. बी, आपण भाग्यशाली विजेती ठरू अशी त्यांना आशा वाटायची म्हणून. सी, त्यांनी खरेदी संपवली आणि त्या सुपरमार्केटमधून निघाल्या म्हणून. डी, त्यांनी आशा सोडून दिली होती म्हणून. योग्य उत्तर निवडायचे. शिवप्रसाद, पार्थ, ओके. प्रश्न क्रमांक कोणता? प्रश्न क्रमांक 2 चं उत्तर निवडायचे. अथर्व, लावण्य, निमसे नाव लिहित चला. श्रेयस सुद्रिक, स्वरूप, ओवी, व्हेरी गुड बेटा. चला, सावरते नाव लिहित चला. सार्थक, स्वरा, स्वयं, अनुष्का, श्रेयश, ओके, गव्हाणे, तनुश्री, राधिका, पार्थ, मनस्वी, ऋतुराज, व्हेरी गुड बेटा. सिद्धी, विद्या, स्वरूप. काही विद्यार्थी नाव यावं म्हणून दोनदा कमेंट करत आहेत, तसं नका करू, एकच वेळेस कमेंट करा. तेजस, आरुषी, व्हेरी गुड बेटा. तौर, आपलं नाव लिहित चला. संकेत, मयुरेश, व्हेरी गुड. मांडुळे, भाग्यश्री, स्वरा, रागिनी, अथर्व, प्राण, ओके. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी म्हणत आहेत. बघूया, प्रश्न काळजीपूर्वक वाचा. ज्यांना प्रश्न समजला त्यांचं उत्तर चुकत नाही. सौ जोशी यांचे घर बिनगरजेच्या वस्तूंनी भरून गेले होते कारण त्यांना खरेदी करायला आवडायचे म्हणून काय? नाही. आपण भाग्यशाली विजेती ठरू अशी त्यांना आशा वाटायची म्हणून काय? होय. त्यांनी खरेदी संपवली आणि त्या सुपर मार्केटमधून निघाल्या म्हणून बिनगरजेच्या वस्तूंनी घर भरले होते का? नक्कीच नाही. त्यांनी आशा सोडून दिली होती म्हणून का? नाही. तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं मनस्वी अभिनंदन. चला अथर्व, व्हेरी गुड बेटा. रुपाली, आपलं उत्तर कमेंट करत चला. Okay. Sanket Bhagat, very good. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. प्रश्न क्रमांक 3, सौ जोशी सुपर मार्केटमध्ये का परतल्या? पर्याय ए, त्यांची खरेदी संपली नव्हती. बी, त्या आपली पिशवी विसरल्या होत्या. सी, त्या साखर खरेदी करायला विसरल्या होत्या. आणि डी, त्यांनी चहा खरेदी केला नव्हता. सोपा प्रश्न आहे, परंतु सोपे प्रश्न विद्यार्थी चुकतात. चला श्रेया नरखेडकर, पार्थ पवार, परशुराम बेटा नाव लिहित चला. सई, श्रेयस, सपना, श्लोक, अनुष्का, तेजस, अपेक्षा, स्वयं, very good. Rudra, Varad, okay. Siddhi, Manasvi, Atharva, Arnav, Ruturaj, okay. Siya, Swarali, very good. Ragini, Radhika, Tanushree Lange, very good. Sasmit, very good बेटा. चला बरेच विद्यार्थी नियमित आहेत, नियमित कमेंट पण करत आहेत आणि वहीमध्ये सुद्धा लिहून घेत आहेत. चला लावण्या, मनोज, चला, व्हेरी गुड. जाधव नक्षत्र ना, काय नाव आहे? ओके, सलोनी, लावण्य, स्वयं, स्वरा, ओके, संकेत, माने, शौर्य, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक बी आणि डी मध्ये संदिग्धता आहे. आपण योग्य उत्तर सांगणार आहोत. <clears throat> Sorry. चला, जोशी सुपर मार्केटमध्ये का परतल्या? त्यांची खरेदी संपली नव्हती का म्हणून परतल्या का नाही? त्या आपली पिशवी विसरल्या होत्या का नाही? त्या साखर खरेदी करायला विसरल्या होत्या का नाही? त्यांनी चहा खरेदी केला नव्हता म्हणून परतल्या. आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, फार काही अवघड नसतं, परंतु अशाच पद्धतीचे प्रश्न ज्यांनी काळजीपूर्वक प्रश्न, पर्याय, उतारा वाचलेला असतो त्यांचं उत्तर चुकत नाही, परंतु असे सोपे प्रश्न सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी चुकलेले आहेत. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, व्यवस्थापकाने सौ जोशी यांचे अभिनंदन केले कारण <clears throat> त्या त्यांच्या भाग्यशाली ग्राहक बनल्या होत्या. बी, त्या वारंवार सुपर मार्केटमध्ये जात होत्या. सी, त्यांनी लॉटरी जिंकली होती. आणि डी, त्यांच्याजवळ पैशांनी भरलेली पिशवी होती. Okay, I like your teaching skill sir, thank you. परंतु आपण प्रश्नांची उत्तरे देत चला बेटा. श्रेय नारखेडकर, व्हेरी गुड, खूप छान कमेंट करत आहे. श्रेयस, श्री, सिया, ओके, सई गडाख, नियमितपणे चाचण्या पण सोडवत आहे सई बेटा, व्हेरी गुड. वैष्णवी, सिद्धी, श्रेयस सुद्रिक, स्वराली, आदित्य, अनुश्री भोसले, अपेक्षा, स्वरूप, स्वयं, तेजस, ओम, व्हेरी गुड बेटा. चला, ओम, आशिष, मनस्वी, अनुराग, रागिणी, विद्या, अर्णव, लावण्य, मनोज बेटा नाव लिहित चला. संकेत, यश, श्रेयश, आयुष, ऋतुराज, शिवरत, लक्षात नाही आलं. तुमच्या कमेंट वेगाने पुढे जात आहेत. चला, शिवप्रसाद, महांडुळे, संकेत, संस्कृती, गौरी, व्हेरी गुड बेटा. साईश, विद्या, अथर्व. चला, खूप सारे विद्यार्थी योग्य उत्तर देत आहेत. पहा, व्यवस्थापकाने सौ जोशी यांचे अभिनंदन केले कारण त्या त्यांच्या भाग्यशाली ग्राहक बनल्या होत्या म्हणून का? हे उत्तर होऊ शकतं. त्या वारंवार सुपर मार्केटमध्ये जात होत्या म्हणून व्यवस्थापकाने अभिनंदन केलं का नाही? त्यांनी लॉटरी जिंकली होती का? ती काय लॉटरी नव्हती, लक्षात ठेवा. त्यांच्याजवळ पैशांनी भरलेली पिशवी होती का नाही? आणि म्हणून योग्य उत्तर आहे भाग्यशाली ग्राहक बनण्याचं त्यांचं जे काही सूचना होती, त्यांचं जे बक्षीस होतं ते त्यांनी जिंकलेलं होतं, परंतु लॉटरी नाही तर त्या भाग्यशाली ग्राहक बनल्या होत्या. ओके, हर्षवर्धन, व्हेरी गुड. बऱ्याच विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी म्हटलेलं होतं, परंतु प्रश्न क्रमांक 4 चे उत्तर पर्याय क्रमांक ए आहे.
निवडलेला आहे त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न पाचवा, व्यवस्थापकाने, सर माझे नाव का घेत नाही? अश्रुबा बिक्कड, आपलं नाव लिहित चला ना पुढे. ओके, आणि नाव घेण्याचा कोणीही आग्रह करू नका. व्यवस्थापकाने ती चांगली बातमी सांगितल्यावर सौ जोशी यांची काय प्रतिक्रिया झाली असेल? आनंदी, रोमांचित, नाराज, उदासीन. पहा, या ठिकाणी संदिग्धता निर्माण करणारा प्रश्न आहे, पर्याय आहेत, योग्य उत्तर निवडायचे. स्वरावनी, अनुष्का, श्रेयश, बरेच विद्यार्थी बी आणि ए मध्ये संदिग्ध आहेत, कन्फ्यूज आहेत. मी योग्य उत्तर सांगणार आहे. ओके, मयुरेश, सई, रुद्र, वैष्णवी, ओम. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर. अशाच पद्धतीचे प्रश्न मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा असतात. दोन्ही उत्तर आपल्याला सारखे वाटतात, परंतु जवळचं, अतिशय जवळचं उत्तर कोणतं हे आपल्याला निवडायचं असतं. ओके, आणि म्हणून योग्य उत्तर काय आहे? अथर्व नलावडे बरोबर सांगत आहे. व्यवस्थापकाने ती चांगली बातमी सांगितल्यावर सौ जोशी यांची काय प्रतिक्रिया झाली? ते व्यवस्थापक अचानक सौ जोशी यांच्या जवळ आले आणि ती चांगली बातमी म्हणजेच आनंदाची बातमी सांगितली, तेव्हा त्यांना काय वाटलं असेल? तुम्हाला एखादी गोष्ट, आनंदाची चांगली गोष्ट जर अचानकपणे जवळ येऊन कोणी सांगितलं असेल तर नुसता आनंद होतो का तुमच्या अंगावर शहारे येतात, रोमांचित होतात? आणि म्हणून त्या सौ जोशी यांची प्रतिक्रिया कशी होती? त्या रोमांचित होत्या. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे, जवळचं उत्तर आहे. आणि म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी नाराज तर झाल्या नसतील, उदासीन नाही, आनंदी झाल्या, परंतु केवळ आनंद झाला नाही तर त्यांच्या अंगावर आनंदाचे शहारे होते, रोमांचित झाल्या होत्या. आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने हा उतारा क्रमांक 11 आज आपण घेतलेला आहे आणि सराव चाचणी 5 सकाळपासून बरेच विद्यार्थी सोडवत आहेत, परंतु काही जणांचे पालक, आई वडील दिवसभर नसतात, म्हणून संध्याकाळी सुद्धा बरेच विद्यार्थी अगदी 10-11 वाजेपर्यंत काही विद्यार्थ्यांनी चाचणी सोडवल्याचं माझ्याकडे रेकॉर्ड आहे. नियमित सोडवत चला. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ, हा उतारा, माझं शिकवणं तुम्हाला आवडला असेल तर लाईक करत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि वर्गातील इतर विद्यार्थ्यांना सुद्धा हा मोफत क्लास शेअर करत चला. चला तर मित्रांनो, आता आपण या ठिकाणी थांबूया. Good bye, have a nice day.